आंब्याचा सीझन आहे आणि गरमही खूप होत आहे, त्यानिमित्ताने मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी कमीत कमी वेळेत बनणारी अशी mango लस्सीची रेसिपी. ही आंबट गोड mango Lassi मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. Lassi बनवण्याकरता मी इथे दोन आंब्याचा गर घेतला आहे. एक वाटी गर हा भरला आहे. एक वाटी मी इथे दही घेतलं आहे. तुम्हाला आवडेल अशी साखरेचं प्रमाण तुम्ही घेऊ शकतात. मी इथे अर्धा वाटी साखर घेतली आहे. वेलची पूड घेतली आहे अर्धा चमचा आणि वरतून डेकोरेट करण्यासाठी मी इथे ड्रायफ्रूटचे काप घेतले आहे. सर्वात आधी आपण इथे आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात मी आता घातलं आहे एक वाटी दही. त्यानंतर मी इथे ज्या गर काढून घेतला होता आंब्याचा तो घातला आहे. त्यानंतर मी इथे साखर घातली आहे, वेलची पूड घातली आहे मी आता इथे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्याला फिरून घेणार आहोत. थोडं जर घट्ट असेल तर तुम्ही इथे पाणी घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही थिकनेस ठेवू शकता. आता आपण हे ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. इथे आपली Lassi बनवून तयार आहे. मी थोडी घट्टच ठेवली आहे. आता याच्यावर आपण हे जे ड्रायफ्रूटचे काप केलेले होते ते घालून घेऊया. याने खूप छान दिसतं आणि चवीला पण छान लागतं हे. तर आहे ना अगदी कमीत कमी वेळात बनणारी ही रेसिपी, अगदी पटकन बनवून तयार होते आणि खूप छान चव लागते. तर ही झटपट बनणारी mango लस्सीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला छान छान माझे असे व्हिडिओ मिळतील. भेटूया आपण अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.